मन मंदिरी ये प्रभुराया येशील कधी सांगना, देवा देवा येशील कधी सांगना, देवा येशील कधी सांगना. बंदे शाळेत कसा जन्मला, गोकुळात कसा वाढला. बंदे शाळेत कसा जन्मला, गोकुळात कसा वाढला. दृष्टांचा तू नाश कराया अवतार कसा घेतला, देवा देवा अवतार कसा घेतला. मन मंदिरी हे प्रभुराया येशील कधी सांगना, देवा देवा येशील कधी सांगना. कौरवास कसे मारिले, पांडवास कसे तारिले. कौरवास कसे मारिले, पांडवास कसे तारिले. द्रौपदीचा ऐकून दावा वस्त्र कसे पुरविले, देवा देवा वस्त्र कसे पुरविले. मन मंदिरी हे प्रभुराया येशील कधी सांगना, देवा देवा येशील कधी सांगना. द्रौपदीने आरोळी दिली, देवकाने कशी ऐकली. द्रौपदीने आरोळी दिली, देवकाने कशी ऐकली. बर सभेत लाज कशी राखली, देवा देवा लाज कशी राखली, देवा लाज कशी राखली, देवा देवा लाज कशी राखली. मन मंदिरी दे प्रभुराया येशील कधी सांगना, देवा देवा येशील कधी सांगना.